आज आमचे मित्र उमेश परदेशी यांचा वाढदिवस आहे. कितवा आहे उमेश?
One August.
वर्ष.
सदुसष्टचा जन्म आहे.
Sixty seven.
Fifty eight.
अठ्ठावन्न वर्षाचे झालेले आहेत, तरी त्यांना सर्व आज ज्येष्ठ नागरिक ग्रुप जमला आहे, मी तो तो दाखवणारच आहे. त्या सगळ्यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता प्रवक्ते साहेब देशपांडे हे आपल्याला पुढचं सगळं काही सांगतील,
नमस्कार मित्रांनो, जय हो ग्रुपला सर्वप्रथम नमस्कार. आज आपले परममित्र माननीय श्री उमेश परदेशी यांचा अठ्ठावन्नावा वाढदिवस आहे. तर उमेश परदेशी हे प्रॉपर नाशिकचेच आहे, नाशिकचा त्यांचा जन्म आहे आणि अठरा दहा स-, सदुसष्ट साली त्यांचा जन्म झाला. नाशिकचेच असल्यामुळे त्यांना नाशिकचा कानाकोपरा सगळा माहितीच आहे. निर्मला कॉन्व्हेंट सारख्या अतिउच्च हुशार शाळेत ते जात होते लहानपणी. त्या शाळेत अतिशय हुशार विद्यार्थी म्हणून त्यांची गणना होती. त्यानंतर ते चांदवडला पाच वर्ष होते सिव्हिल इंजिनिअरिंग कोर्स घेण्यासाठी. तर तीन वर्षाचा कोर्स असताना त्यांनी तिथे पाच वर्ष अफाट मजा केली, अफाट मजा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या कॉलेजमध्ये चांदवडच्या क्रिकेट आणि कॅरम मध्ये एक नंबरचा विद्यार्थी होता हा. असे आमचे परदेशी. त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंगचा कोर्स झाल्यानंतर ते अक्षरशः अशोक बिल्डिंग कॉन, एवढा मोठा बिल्डर आहे नाशिक मधला, त्याच्याकडे सर्व्हिसला होते. ती सोडल्यानंतर काही दिवस नाशिक रोडच्या बिल्डरकडे कामाला होते. परंतु आयुष्यात माणसाच्या काहीतरी असे आघात होतात की माणूस एकदम अपसेट होतो, होतच नव्हतं होतं. अनेक परिस्थिती घरची चांगली होती. त्यांचा लॉन्ड्रीचा व्यवसाय होता, त्यांच्या वडिलांचा नाशिकमध्ये लॉन्ड्रीचा व्यवसाय होता. घरची परिस्थिती खूप चांगली होती. प्रत्येक नातेवाईकाला अफाट मदत केली या माणसाने. नंतर काही काळ त्यांच्यावर असा आला की सांगण्यासारखं नाही. त्यानंतर त्यांचं लग्न झालं.
ते सांगू पण नका.
लग्न झाल्यानंतर त्यांना दोन कन्या झाल्या. त्यांची मिसेस मुंबईच्या असतात, मुंबईला असतात आणि त्या मुंबईच्याच आहे. असे आमचे उमेश परदेशी यांचा आज वाढदिवस आहे. आमच्या सर्व जय हो ग्रुपच्या तर्फे त्यांना भावी आयुष्य आनंदात, सुखात, आनंदात जावो ही सर्वांना प्रार्थना. जय हो ग्रुप तर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा ना, थांबा थांबा. तर परदेशी उमेश परदेशी यांना आपले पटेल काका शाल देतील, आज सत्कार करतील.
धन्यवाद, thank you.
पटेल काका शाल कुठे?
हातात मिळेल तुम्हाला.
नाही, कॅमेऱ्याकडे पाठ नका करू, इकडे तोंड ठेवा.
तुम्ही इकडे फिरा, तुम्ही असेच उभे राहा.
तसाच उभा राहील.
हा,
नारळ निकम साहेब, मगन निकम नारळ.
त्यानंतर त्यांना श्रीफळ देऊन त्यांचा त्यांचा सत्कार करतील मगन निकम.
वाढदिवसाचा या निकम साहेब,
या,
धन्यवाद. वा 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 वा.
जय हो. त्यानंतर आम्ही आज फिरता बुके आणला आहे, तो बाबा स्वतः त्यांना देतील आणि त्यांचा सत्कार करतील. बाबांकडे तोंड करा. <laughs>
नारळ फिरत नाही साहेब. वा वा, द्या साहेब, तुम्ही बोला. वा वा या सुखी राहा.
तीर्थ नारळाचा कार्यक्रम.
Thank you.
तुम्ही आता एक काम करा, बुके आणि नारळ कोण यांच्या कोणाला तरी देऊन टाका. प्रत्येकाच्या हातात हात द्या, शूटिंग करून घ्या.
जाताना घ्या. राहू द्या शाल, राहू द्या शेवटपर्यंत, शाल नाही काढायची.
चाल राहू दे ना दादा. बाबा कॅमेरा तुम्ही
काय करू आता?
बर का, या इकडे.
सगळ्यांच्या हातात हात घ्यायचा.
हा बुके आपण तयार करून घेतला आहे, प्रत्येकाला वाढदिवसाला आपल्या हातात मिळेल, पण तो परत जमा करायचा, पुढच्या महिन्यात परत हात घेऊन यायचा. बरं आहे ना? हा,
हा, नाही नाही नाही, पडू द्या, पडू द्या, पडू द्या.
ठेवा त्या पिशवीत वरच्या.
ते
नाही नारळ नाही, फक्त अहो बुके हा फिरताय आपला, फक्त बुके ठेवा.
मला नाही आयडिया ना हो शकता.
हा, वरच्या पिशवीत.
फिरता बुके
उमेश परदेशींना हार्दिक शुभेच्छा द्या वाढदिवसानिमित्त.
वो बोले फूल लाए तो लाया, कागज के फूल लाए, नकली काय पडते.
वो भी नकली. चला चला या लवकर या.
धन्यवाद.
या इकडे बघा, इकडे बघा.
जय हो.
धन्यवाद.
पाया पड बाबांच्या.
बाबांचा पुढच्या महिन्यात वाढदिवस.
अरे वा,
Thank you. धन्यवाद. काय पण म्हणणे ना मला.
धन्यवाद.
हो, फिरून घ्या. नाही, तुम्ही मागे सरका. हा, आम्ही दोघं हो.
हो हो.
हाँ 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 हाँ, भगवान आपके सब इच्छा पूरे करो.
पैर पडने दो मेरे को, पैर पैर पडने दो.
अरे नहीं, मेरे पैर नहीं पडने.
<laughs> चला चला.
अरे मेन माणूस आहे ना,
नाही नाही, मेन माणूस असला तरी पाय नाही पडणे.
त्यांना भेट ना, जवळ त्यांना. त्यांना भेट ना, त्यांना त्यांना
बडा बडा लोक इनका इनसे मिलो.
भेटले ना ते.
असं
हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा उमेश भाऊ.
बाबांना मिठी मार, माझ्या पाय पडून घे बाबांच्या.
जय हो.
नाही नाही, आज ते बाबाने पॉश मध्ये एकदम.
खरोडे बाबाचे पाय पड.
सगळ्यांना एकमेव धन्यवाद.
एक थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मध्ये या, मध्ये या. यांना बोलायचे थोडं.
हा, बोला बोला बोला.
आजच्या आपल्या वाढदिवसाचे मेंबर उमेश परदेशी हे नाही इकडे.
हा, तिकडे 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 ये तू, इकडे ये.
हे आपल्या याच्याबद्दल दोन शब्द बोलतायत.
हा हा, बोला बोला. तुम्ही इकडे बघा, लक्ष द्या बाबा.
समोर बोला.
मी पहिले ज्यांच्याकडे राहायचो, मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये, घरच्यांवाळे, सगळे प्रॉब्लेम झालेले मला. मी जेव्हा इथं आलो, दीड वर्ष झालं मला एकदम चेंजेस हळूहळू हळूहळू व्यवस्थित व्हायला लागले.
इथे म्हणजे या ग्रुप मध्ये का?
ग्रुपमध्ये, या ग्रुपमध्ये एकदम व्यवस्थित झालो, व्यवस्थित बोलायला लागलो.
हा, असं सांगा.
लोक चांगले, मला ब्रेन स्ट्रोक आहे, त्याच्यामुळं हळूहळू हळूहळू सगळं बोलायला लागलो. आणि यांनी देवाचं व्यवस्थित केलेले आहे त्यांनी, हो हो, त्याच्यामुळं माझं सगळं चांगलं झालं. माझा वाढदिवस एक ऑगस्टला असतो. आज इतकं व्यवस्थित त्यांनी नऊ तारीख लिहिली, नऊ तारीख आजची, one three five seven nine, आज नऊ तारीख आहे आणि मी आजारी होतो, त्याच्यामुळे त्यांनी केलं नाही, पण नऊ तारीख बरोबर निवडली त्यांनी. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचे
हा,
आनंदी आहे ना?
हो हो
आनंद आ गया क्या?
आनंद आ गया, जय हो.
चला, हा?
चला चला चला, दाताने कापा हळू बरं का.
हो, thank you everyone.
आता उमेश परदेशीकडनं दिलेला अल्पाहार सगळे ज्येष्ठ नागरिक घेत आहे. यानंतर थोड्या वेळात दुसरा कार्यक्रम होणार आहे, तर सगळे जागेवरच बसून राहणे.
दुसरा पण आहे बरं का,
हो, या इकडं.
दुसरा कार्यक्रम पण आहे.
हळू.